काँग्रेस पक्षाकडून शिवापूर टोल नाक्यावरती आंदोलन करण्यात आलं आहे. टोल फ्री आंदोलन आहे आणि हे टोल फ्री आंदोलन ठिकाणी आमदार संग्राम थोपटे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे.
राहुल गांधी आप आगे बढ़ो,
संग्राम दादा, दादा काय सांगतात, काय आपली भूमिका आहे, कशा पद्धतीने आंदोलन करण्यात आलं?
2 मिनिटं थांबा. टोल नाक्याच्या सर्व या कामकाजाबद्दलच जर का त्या ठिकाणी
या टोल नाक्याच्या कामकाजाबद्दल मुळामध्ये हा टोल नाका गेल्या अनेक वर्षी इथून स्थलांतरित व्हावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. ही मागणी तर गेल्या अनेक वर्षाची आहे, परंतु आज जे रस्त्याची संपूर्ण कामं त्या ठिकाणी पूर्ण नसताना कुठल्याही टोलच्या संदर्भातली जी काय आकारणी या ठिकाणी होते ही मुळात बेकायदेशीर. रस्त्याचं काम जर तुम्ही पाहिलं तर फ्लायओव्हर ब्रिजची कामं रखडलेली आहेत, सर्व्हिस रोडची दुरवस्था आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडले की शनिवार रविवार असेल का इतर वेळेस सुद्धा सुट्टीच्या वार असेल त्या दिवशी सुद्धा तास तास दीड दीड तास एका ठिकाणी वाहनांना थांबावं लागतं खड्ड्यांमुळे. म्हणजे टोलमुळे पूर्वी थांबायला लागायचं तो तो भाग वेगळाच, परंतु आता खड्ड्यांमुळे देखील एक एक दोन दोन तास थांबावं लागतं. ही दुर्दशा या रस्त्याची आहे. आणि म्हणून आमची मागणी प्रमुख अशी आहे की आज जोपर्यंत तुम्ही रस्ता सुस्थितीत करत नाही तोपर्यंत कुठलाही टोल तुम्ही आकारू नये अशी आमची प्रमुख मागणी.
यामध्ये आपण एक भूमिका सांगितली की जोपर्यंत रस्ता सुव्यवस्थित होत नाही तोपर्यंत टोल हा आकारू नये, पण एका दिवसात ते करणार आहेत.
आता त्यांच्याकडून अद्यापपर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचं लेखी किंवा काही आश्वासन मिळालेलं नाही. आमची प्रमुख मागणी आहे की जोपर्यंत या रस्त्याचं पूर्ण डागडुजीचं काम होत नाही तोपर्यंत टोल आकारणी केली नाही पाहिजे. कारण की आज तुम्ही या रस्त्याचे पूर्ण त्या ठिकाणी जे काही पैसे घेताय टोलच्या रूपानं ते मुळात रस्ता सुस्थितीत नसल्यामुळे तुम्ही घेऊ शकत नाही ना. आजपर्यंतचा जर कालावधी तुम्ही पाहिला, इथून मागच्या कालावधीमध्ये आम्ही आंदोलनं केली ती मात्र फक्त स्थानिकांना टोल माफी व्हावी MH 14 आणि MH 12च्या गाड्यांसाठी. परंतु आज तो जरी मुद्दा असला तरी सुद्धा आज स्थानिकांच्या व्यतिरिक्त सुद्धा येणारे सर्व महाराष्ट्रातले जे काही नागरिक आहेत त्यांना ज्या रस्त्याचा पूर्ण त्या ठिकाणी गैरसोय आहे ती गैरसोय लक्षात घेतात त्यांनी पूर्णपणे या रस्त्याचे पूर्ण काम, रस्त्याची डागडुजी करावी, तदनंतर जो टोल घ्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याबद्दल आम्ही मागं हटणार नाही.
या ठिकाणी आपल्याबरोबर आमदार संजय जगताप देखील आहेत. काय सांगताल साहेब?
आज रस्ता नादुरुस्त असल्यामुळे त्या ठिकाणी टोलबंदीचं आंदोलन पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीने आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी घेतलेलं आहे. अतिशय भीषण अशी रस्त्याची परिस्थिती आहे आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचा टोल घेऊ नये असं काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी मत आहे. आदरणीय संग्रामदादांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलंच आहे आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, जोपर्यंत रस्ता दुरुस्त होत नाही तोपर्यंत पूर्णपणे टोलमाफी या रस्त्यावरती चालावी.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की जोपर्यंत रस्त्याची दुरवस्था जी आहे किंवा खड्डे पूर्णपणे भरून घेतले जात नाही तोपर्यंत या ठिकाणचा टोल हा घेतला जाऊ नये या प्रमुख मागणीवरच देखील या ठिकाणी हे आंदोलन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor.
स्थानिकांचा प्रश्न ना आहे. नाही नाही, काय अडचण नाही, ओझं नाही मला. काम काम म्हणते ते आम्हाला कळतंय सगळं. सगळे छत्रीसाठी काम मागलाय, सगळे छत्रीच्या मागे लागले, सगळे म्हणतात छत्री. काय सुट्टी होते, आज सुट्टी होतो, परत आले.